तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. गोड बातमी त्यांच्यासाठी आलेली आहे. खूप दिवसापासून या बातमीची ते वाट बघत होते. या अगोदरसुद्धा मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून टाकितला होता आपल्या चॅनलवर आणि सांगितलं होतं की मार्च महिन्याचे जे तुमचे मानधन आहे ते मानधन तुम्हाला सरकारनं रिलीज केलेलं आहे, त्याबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे आणि तो शासन निर्णयसुद्धा मी तुम्हाला दाखवून दिला आहे. तर त्यामध्ये मार्च महिन्याचे मानधन अदा करण्यात आलेलं आहे आणि तुमच्या खात्यांमध्ये ते पैसे आलेसुद्धा असतील मार्च महिन्याचे मानधन, आणि काहींच्या जर आले नसतील तर ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आणि अशातच आता एक मोठी आणखीन आनंदाची बातमी आलेली आहे. सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. फक्त मार्च महिन्यातलं जे प्रोत्साहन भत्ता आहे तो तुम्हाला अजूनही मिळालेला नाही आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा अजूनही आलेला नाही आहे. तो लवकरच आता येणार आहे आणि तो शासन निर्णय आल्यावर त्याबद्दलची माहितीसुद्धा आपल्या चॅनलवर तुम्हाला लगेच मिळणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर शासकीय योजनेसंदर्भातली सर्व काही माहिती किंवा जे काही योजना येत असतात नवनवीन त्याबद्दलची माहितीसुद्धा आपल्या चॅनलवर टाकत असतो. तसेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई यांच्याबद्दलची माहितीसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचणार आहेत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, तुम्हाला माहीत असेल की सरकारनं तुमचं 2 महिन्याचं जे मानधन आहे ते रोखून धरलेलं होतं. तुमचं 2 महिन्याचं मानधन अजूनही झालेलं नव्हतं, परंतु त्यामध्ये आता मार्च महिन्याचं मानधन तुमचं झालेलं असेलच, कारण की शासन निर्णय आलेला आहे. परंतु आता मला बघा सांगा की 2 महिन्यापासून मानधन रखडलेलं होतं तर आणि त्यामध्ये आता मला सांगा की तुमचा घर खर्च कसा चालवायचा, तुमच्या गरजा कशा भागवायच्या, याचाच प्रश्न तुम्हाला सर्वांना पडलेला असतो. कारण की पगार खूप कमी आहे, त्याला पगार म्हणता येणार नाही, कारण की मानधन आहे, तर मानधन खूप कमी आहे. अंगणवाडी सेविकाताईंना 13,000 मानधन मिळते आणि मदतनीसताईंना 7,500 रुपये मानधन मिळत असते. तर आता बघा, एवढ्या कमी मानधनामध्ये पूर्ण महिन्याभराचा खर्च कसा भागवावा हेच त्यांना प्रश्न पडत असतात. आणि त्यामध्ये जर एखाद्या महिन्यामध्ये किंवा 2 महिन्यामध्ये जर मानधन मिळालं नाही तर मग त्यांनी त्यांचा घर खर्च कसा चालवावा, घर कसं चालवावं याबाबतच त्यांना प्रश्न पडत असतात आणि त्यांना काय करावं आणि काय नाही हे वाटत असते. कारण की घर खर्च तर भागवायचाच आहे, घर चालवायचं आहे, पण तो कसं चालवायचं आता सरकारनं सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि वेळेवरच त्यांचं जे मानधन आहे ते त्यांना अदा केलं पाहिजे, त्यांना देण्यात आलं पाहिजे. तर आता मार्च मानधन तर तुम्हाला मिळालं आहेच आणि कुणाला मिळालं नसेल तर लवकरच ते मिळणार आहे. त्याबद्दलचा जो निधी आहे तो उपलब्ध झालेला आहे. आणि आता बघा, अशातच एक आनंदाची बातमी तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, एक अशातच एक शासन निर्णय आलेला आहे आणि हा शासन निर्णय एप्रिल महिन्याचा आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल संदर्भ. बघा, महिला व बाल विकास विभागाच्या तर्फे 2 संदर्भ इथं देण्यात आलेला आहे आणि त्या या 2 संदर्भानुसारच हा जो शासन निर्णय आहे हा काढण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय काय आहे हे बघून घेऊया. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाचे अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त झाले तरी असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, 2017मध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे की केंद्राकडून जर वेळोवेळी जो निधी आहे तो अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना प्राप्त झाला नाही तर मग राज्याकडून तो पूर्ण निधी त्यांना देण्यात यावा, कारण की जो अर्थसंकल्पित रक्कम असते केंद्र सरकारकडून येणारी येत असते, राज्य सरकारला देतात असते आणि ती जी अर्थसंकल्पीय रक्कम असते ती अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी जी असते आणि त्यातूनच मग त्यांचं जे मानधन आहे ते भागवण्यात याव्या असा जो निर्णय आहे हा 2 जून 2017 रोजी घेण्यात आलेला होता. तर आता बघा, त्याचनुसार बघा, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे एप्रिल 2025 या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 218 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, काही दिवसा अगोदरच मी तुम्हाला मार्च महिन्याचं जे मानधन आहे ते आलेलं आहे, अशाच प्रकारचा शासन निर्णय आलेला होता आणि तो मी तुम्हाला दाखवून सुद्धा दिलेला आहे. त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा 218 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या मानधनाबद्दल शासनाने वितरित केला आहे आणि त्याचे पैसेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये आलेले असतील. म्हणजे मार्च महिन्याचे मानधन तुम्हाला मिळालेलं असेल, नसेल मिळालं तर लवकरच मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आता हा जो शासन निर्णय आहे, आता 5-6 दिवस झाले, 8 दिवस झाले असतील, हा नवीन शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि यामध्ये एप्रिल महिन्याचे मानधन जे आहे ते मानधनसुद्धा आता वितरित करण्यात येणार आहे, कारण की शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि 218 कोटी रुपयांचा जो निधी आहे तो अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या जो मानधन आहे त्याबद्दलचा काढण्यात आलेला आहे. म्हणजे आता तुम्हाला आनंदाची बातमी आहे, डबल आनंदाची बातमी आहे, गोड आनंदाची बातमी आहे की आता तुम्हाला मार्च महिन्याचे पैसे तर मिळणारच आहेत, मिळाले असतीलही, आणि त्याचबरोबर एप्रिल महिन्याचे जे मानधन आहे ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार आहे या 2-4 दिवसात किंवा 8 दिवसामध्ये, कारण की शासनानं जो पैसा आहे, जो निधी आहे तो उपलब्ध करून दिलेला आहे आणि वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तुमच्या खात्यामध्ये आता ते मानधनाचे पैसे आता लवकरच येणार आहेत. काही जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहे यांच्या खात्यामध्ये हे पैसे आलेले सुद्धा असतील. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे. तर पुढे बघूया त्यामध्ये काय लिहिलेलं आहे.
तर इथं बघा रकाने दिलेले आहेत, यामध्ये लेखाशीर्ष दिलेले आहेत. पोषण आहार, पोषण अन्न व पेय यांचे वितरण, विशेष पोषण आहार व कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च, केंद्र हिस्सा 60% आणि त्याखाली बघा एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा 40%, अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100%. तर अशा प्रकारचं हे लेखाशीर्ष आहे आणि अर्थसंकल्पीय तरतूद तुम्ही बघू शकता इथं त्यांनी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर द्यावयाचा निधी किती आहे इथं सांगितलेला आहे त्यांनी 218 कोटी रुपयांचा. तर 218 कोटी रुपयांचा निधी जो आहे हा तुमचा मानधनाचा आलेला आहे आणि हे मानधन तुम्हाला आता एप्रिल महिन्याचं लवकरात लवकर मिळणार आहे. मार्च तर आलंच आहे तुम्हाला आणि नसेल आलं तर ते दोन्ही, ते पण आणि हे पण दोन्ही महिन्यांचे जे मानधन आहे ते तुम्हाला आता मिळणार आहे लवकरच, या 8 दिवसातच म्हणा लवकरच तुम्हाला ते मानधन मिळणार आहे. तर इथं बघा तिसऱ्या क्रमांकाचं जे शासन निर्णयात दिलेलं आहे ते बघा, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी, तसेच केंद्र हिस्साचा निधी प्राप्त करून घेण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा. म्हणजे तुम्ही बघू शकता की केंद्र सरकारनं जो अर्थसंकल्पित निधी पहिले दिलेला असतो त्यामधला निधी जर केंद्र शासनानं तुमचं, कारण की माहीत आहे की तुम्हाला केंद्र शासनाचा 60% हिस्सा जो मानधन आहे तो तुम्हाला मिळत असतो, परंतु त्याचे पैसे ते कधी कधी येत नसतात, म्हणून मग हे राज्य सरकार त्यांच्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून तुम्हाला देत असते. तर आता ते दिल्यानंतर मग केंद्र सरकारला त्याचा पाठपुरावा करावा लागत असतो, म्हणजे की जेणेकरून पुढील जे मानधन आहे ते केंद्र सरकार तुम्हाला पाठवणार किंवा मग हे जे मानधन राज्य सरकारकडून दिले आहे याची भरपाईसुद्धा मग केंद्र शासनाकडून केंद्र सरकारकडून ती करून घेण्यात यावी, यासाठी पाठपुरावा करावा लागत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.